मला तर असं वाटतं की खासदार म्हणून राम सातपुतेच निवडून यायला पाहिजे.
माझं तर पूर्णपणे सपोर्ट बी जे पीलाच आहे अम, आणि प्रणिती शिंदेला माझा सपोर्ट नाहीच आहे.
बी जे पीलाच.
आणि
राम सातपुते येईल असं वाटतं.
म्हणजे एकशे टक्के ताई येते हात.
प्रणितीताई शिंदे.
आपल्या आपल्यासोबत सोलापुरातील काही युवती आहेत, तर आपण युवा आमदार असणारे राम सातपुते व प्रणिती शिंदे यांच्याबद्दल त्यांनी क- त्यांची प्रतिक्रिया काय आहे, सोलापूरमध्ये आम- खासदार म्हणून कोण निवडून येईल हे जाणून घेऊया.
मला तर असं वाटतं की खासदार म्हणून राम सातपुतेच निवडून यायला पाहिजे, कारण की बी जे पीने दहा वर्षात इतकं म्हणजे सक्सेस मिळवलं की प्रणिती शिंदेकडून एवढी अपेक्षा नाही आहे, मला तर नाही आहे असं वाटतं.
तुम्हाला काय?
माझं तर पूर्णपणे सपोर्ट बी जे पीलाच आहे अम, आणि प्रणिती शिंदेला माझा सपोर्ट नाहीच आहे.
बी जे पीलाच.
आणि जर आपल्या
त्यांच्या वडिलांनी नाही कालत केलं तर ती तर काय करणार आहे, असं प्रत्येक सोलापूरकरांनाच वाटतं.
हां
मग आम्हाला पण तेच वाटणार, जसे आपले मम्मी पप्पा बोलतात ते.
आणि जर आणि जर आपलं भविष्य आपल्याला उज्ज्वल असायला पाहिजे तर बी जे पीच यायला पाहिजे. आणि हे गोष्टच नाही आहे की काँग्रेस का बी जे पी असं को- विचारायलाच नाही पाहिजे. बी जे पीच आपल्या अ, म्हणजे यशस्वी अ, म्हणजे हे जे लक्ष
पण गेल्या दहा वर्षामध्ये बी जे पीने काही काम केलं नाही असं बऱ्याच जणांचं म- मत आहे. तर काय वाटतं तुम्हाला?
पण करायला दहा वर्ष नाही, वीस वर्ष लागतील.
आत
अशी भारतातली कामं असं काही लगेचच्या लगे होत नसतात.
हां,
हां, प्रत्येक कामाला काहीतरी वेळ लागतच असतो.
आता असेच लोक असतात जे बी जे पीला फुल सपोर्ट करत नाहीत, काँग्रेसला सपोर्ट करतात, त्यांच्यामुळेच थोडं म्हणजे अ, वेळ लागायला लागलाय.
पण हां हां हां
पण जर सगळेजण सपोर्ट केले तर म्हणजे टाईमवर होऊ शकतंय ना. असे असे लोक असतात जे सपोर्ट करत नाही, त्यांच्यामुळे तर डिले व्हायला लागलाय.
पण अं, महिला म्हणून तुम्हाला काय वाटतं की प्रणिती शिंदे कशा प्रकारे काम अं, केले आहे आणि काय कशा प्रकारे खासदार झाल्यानंतर करू शकेल?
काय नाही काम करत ते नुसतं बोलायलाच आहे.
आम्हाला आम्हाला त्यांच्याबद्दल काय आयडिया नाही, आम्ही म, काय म्हणजे माहिती नाही एवढं.
हां,
पण जर क- सोलापूर क- खासदार म्हणून राम सातपुते आले तर तुमच्या अपेक्षा काय असतील की त्यांनी खासदार म्हण- बनल्यानंतर कोणती कोणती कामं क- क- केली जावी?
पहिलं हां,
आतापर्यंत बी जे पीचं सरकार होतं तर एवढे इम्प्रूव्हमेंट झालेत आपल्या ओव्हरऑल इंडियामध्ये.
रेल्वे स्टेशन सोलापूरचं रेल्वे स्टेशन झालं आहे.
तर राम मंदिर झालं, अयोध्या झालं, अजून त्यांनी आता कृष्णाचं मंदिर करणार आहेत.
हां,
तर अ, म्हणजे खूप साऱ्या अपेक्षा अ, झाल्यात. तर अ, अजून जर सपोज जर फुल म्हणजे अ, अजून परत जर बी जे पीचं सत्ता आलं तर अजून किती काय काय होईल.
म्हणजे राम मंदिरवरती वोटिंग जे होणार ते राम मंदिरवरती बघून होईल सोलापुरातलं, म्हणजे आणि निवडून पण त्याच
तसं काही नाही, राम
तसं
मुद्द्यांवरती येतील.
राम मंदिर तसं नाही.
नाही, ते फक्त एक मुद्दा आहे म्हणजे.
हां,
अच्छा अच्छा, म्हणजे बाकीच्या फॅक्टरवरती विकास मुद्द्यावरती देखील निवडून येतील असं तुम्हाला तुमचं मत आहे.
हां, सर्व मुद्द्यांवरती बी जे पीच माझं तर मत आहे.
हो, सोलापुरात भरपूर काही झालेलं आहे, बघण्यासारखं आहे सगळं. आपल्या स्वच्छता बघा, रेल्वे स्टेशन बघा.
म्हणजे मला असं एक रिझन सांगा काँग्रेसला सपोर्ट करण्यासाठी.
हम्म
एक पण रिझन नाही आहे काँग्रेसला सपोर्ट करण्यासाठी. सगळ्या मुद्द्यांवर माझं बी जे पीला सपोर्ट असेल.
पण जर चारशे पार झा जर चारशे पार झालं तर संविधान धोक्यात येईल असं वाटत नाही का?
हो, खूप धोक्यात येईल.
म्हणजे चारशे पार झाल्यानंतर धोक्यात येईल
म्हण
चारशे पार म्हणजे माहित नाही मला.
बीजेपीचं चारशे पार झा-
नाही, बीजेपीचं नाही, काँग्रेसचं म्हणताय का तुम्ही?
मुळात अजेंडा हा बीजेपीचा असा आहे की चारशे पार, अबकी बार चारशे पार,
हां, तर चांगलंच होईल ना.
पण संविधान धोक्यात येईल का?
नाही, मुळीच नाही.
तुम्हाला काय, तुमचं मत काय?
जर काँग्रेस निवडून आलं तर असं वाटतं की मला आपलं जे भारत आहे ते दहा वर्ष मागं जाईल, मला तरी असं वाटतं.
काँग्रेसकडून तर असा प्रचार केला जातोय की जर
प्रचार काय काय पण करतात ते.
प्रचार प्रचार हे फक्त बोलण्याची गोष्ट आहेत, पण करून दाखवणारे कोण, म्हणजे करून जे दाखवतात त्यांनीच कोणी हे म्हणजे हे असू शकतं ना.
हा लिहा समोर.
आणि मोदींनी आजपर्यंत किती गोष्ट करून दाखवल्यात आणि राहुल राहुल गांधी फक्त म्हणजे बोलण्यातच आहेत, त्यांनी क- केलं तर काहीच नाही आहे.
हम्म. बोललेत पण आणि मोदींनी करून पण दाखवलेले आहेत. आपल्याला एवढं बोलायचं आहे.
भारतच्या जे काही चळवळी होत्या त्याच्यामध्ये काँग्रेसचं भरपूर योगदान आहे असं बऱ्याच जणांचं मत आहे आणि त्यामुळे काँग्रेस
आधीचे हा आधीचे काँग्रेसचे
हां
आता फॅक्टर आहे.
मतदार सगळे चांगलेच होते, पण आताच्या ह्याच्यात नाही आहे, कोणच चांगलं नाही आहे.
हां
मला तर आमचं आजचं मत आहे असं आहे.
आमचं तर मत अ, पूर्ण बीजेपीलाच असणार आहे.
हम्म.
पण
बीजेपीला तशी पूर्ण टॅक्ट आहे त्यांच्याकडे, सगळं असं हे आहे की युवकांना कसं करायला पाहिजे.
हां, त्यांच्याकडे हो लाईक प्लॅनिंग रेडी आहे कसं करायचं.
हम्म.
पण राम सातपुते हे स्थायिक नाहीत म्हणून बरेच जण काँग्रेसचे नेते असं म्हणतात व त्यासोबत कार्यकर्ते देखील असं म्हणतात की स्थायिक नसल्यामुळे त्याचा इम्पॅक्ट त्यांच्या खासदारकीवर होईल, म्हणजे निवडून येणार नाहीत.
सोलापूरकरांनी हे केलं तर ते इथं पण स्थायिक होऊ शकतात, त्यात काय.
हां, जर सोलापूरकरांनी सपोर्ट केलं.
प्रणितीताई पण मुंबईतच आहे, इथं नाही सोलापूरमध्ये राहिला. ती पण मुंबईमध्ये राहून सरकार चालवणार काय इथं येऊन?
हां,
कोणत्या मुद्द्यांवरती निवडून येईल किंवा असं वाटतंय तुम्हाला?
म्हणजे
म्हणजे मुद्दे कोणते?
म्हणजे मुद्द्यां
विकासाचे मुद्दे असतील, धर्माचे मुद्दे असतील का संविधान संविधानिक असतील, राजकीय असतील, सामाजिक असतील, आर्थिक असतील?
मला तर वाटतं सर्व मुद्द्यांवर बीजेपी म्हणजे अ, आहेच आणि त्यांनी असणारच.
हा.
आणि त्या सर्व म्हणजे एक पण गोष्ट अशी नाही आहे की बीजेपी ज्याच्यामध्ये मागं आहे, तर स सर्व मुद्द्यांवरून मला तर असं वाटतं की अ, सातपुतेच येतील.
हम्म.
म्हणजे आपलं बाळ, आपलं जे असतं ते बाळ आणि दुसऱ्याच कार्टा असं न होता की स्थायी अस्थायिक देखील असताना देखील त्यांना निवडून देण्यात येईल असं सोलापूरकरांना वाटतं.
अस्थायी काय, दोन्ही पण इथे राहतच नाहीत. आपल्याला कोणाला तर जे चांगलं आहे त्याला निवडून द्यावंच लागेल.
हां.
मग बीजेपीलाच द्यायला पाहिजे ना.
हम्म.
आता दहा वर्षात आपण बघितलो, अजून पुढच्या पाच वर्षात होईल काहीतरी, म्हणून निवडून द्यायचं.
मग दहा वर्षामध्ये सोलापूरमध्ये सोलापूरच्या खासदारांनी काय केले?
केलंच आहे की रेल्वे स्टेशन झालं आहे, भरपूर प्रगती झाली आहे सोलापुरात, स्मार्ट सिटी झाली आहे.
स्मार्ट सिटी झालंय आणि हे जेव्हापासून बीजेपीचं सरकार आलं तेव्हापासूनच स्मार्ट स्मार्ट सिटी सोलापूर म्हणजे एवढं डेव्हलप झालंय.
हम्म. नाहीतर सोलापूरमध्ये काय होतं?
नाहीतर काय होतं, काहीच नव्हतं, काहीच नव्हतं.
भरपूर झालं आहे, सोलापूरची प्रगती झाली आहे बीजेपी आल्यापासून.
आता आडम मस्ताना पाठिंबा दिला आहे ना, आडम मस्ताना पाठिंबा दिला, ते मतं त्यांना जाणार ताईला. आणि परत अकलूजचे मोहिते पाटील ते मतदार आहेत, म्हणजे एकशे एक टक्के ताई येते हात.
पण बरेच जण म्हणतात की चारशे पार असल्यामुळे कमळच फुलणार सोलापूरमध्ये.
नाही ते नाही, आता पूर्वी होता, आता ते आता आता खूप महागाई झाली आहे. आता सगळ्या जी एस टी तिने चालू केले. शेतकऱ्याला तीन हजार रुपये देते, शेतकऱ्याच्या पिकाचं ते धा खताच्या किमतीची जी एस टी किती घेते? हां, एक लाख घेतलं तर दहा हजार सरकारला जी एस टी जाते, त्यांना तीन हजार त्यांच्या खात्याला जमा करते.
हो, राम मंदिर बांधलं, हे बांधलं म्हणून काय होतं का?
लोकांच्या जनतेतनं मनातनंच बेकारी आहे.
बेकारी आज आमच्या पाच गिरण्या बंद आहेत. सोलापुरात दोन वर्ष झाले सिटी बस बंद आहे. कोण घेणार? रिक्षाला डबल चार्जेस पैसे घेतात. कोण? बेकारी वाढली काय?
भाजपचं सरकार असून काय करतात
मग
कोणत्या मुद्द्यावर सोलापूरची निवडणूक झाली असं वाटतंय?
सोलापूर महानगरपालिकेत?
सोलापूरच्या आता महागाईमुळं बेकारी.
महागाईची आहे, बेकारी आणि महागाईवर.
काय सोलापूर तो काय सुद्धा नाही सोलापूर भकास आहे. नाही, पाच गिरण्या होत्या बंद पडले. एक तर गिरणी चालू कर, लोकांचे पैसे मिळाले नाहीत. पाच गिरणी भरले लोक मिशनरी विकून गेले. तिसरी पिढी आता आमचेच आजोबा होते गिरणीत, आमचे आजोबा गेले, वडील गेले, अजून पैसे मिळत नाहीत. काय करा, बेकारी खूप वाढलेली आहे. का
येणाऱ्या तीस ते चाळीस वर्षात शिंदे साहेबांनी काय केलं नाही असा देखील आरोप भाजपाकडून केला जातो.
हाय होतंय होतंय काय केलं नाही पण शि शिविल कसलं केले ना त्यांनी. ब त्यांना बी साथ पाहिजे ना हो. ते बिचारे मोप युनोमध्ये जाऊन आले सुशील कुमार सिंग, पण त्यांना इतर समाजाने बी मदत केली, ते बी पुढे गेले असते तिकडे. हे सगळं पाय वडाचं वड सोलापूरचा विकास होत नाही. अकलूज कसं झालं आहे, लातूर कसं झालं आहे, छान झालं का नाही सांगा. उड्डाण पूल आता सांगा, आमचे उड्डाण पूल मागणी किती वर्ष झालं
भाजपला दहा वर्ष सोलापुरात महानगरपालिकेत सत्ता देऊन काय उपयोग झाले?
असे सिटी ह्याच्यामध्ये ही करतात. ही सुख ही सिद्धेश्वर मंदिर तिनेच केले ही सगळं सोय, वॉकिंगला फिरायला करायला.
पण बरेच जण असं म्हणतात की स्मा म- वेगवेगळी कामं केली सोलापूरमध्ये B J P B J पीने, स्मार्ट सिटी वगैरे आणले, काय मत आहे तुमचं?
नाही, स्मार्ट सिटी आणली मान्य करू का आम्ही. भारतात आज सोलापूर दहावा नंबर आहे ना साहेब, हे आम्ही मान्य करू नका. आता बी जे पीने आणलं आम्ही मान्य करू. दहावा आता चेष्टा आहे आज भारतात म्हणजे दहा नंबर सिटी मार्कमध्ये आणलं म्हणजे
पण स्थानिक आणि अस्थायिक ह्याच्यावरती निवडणूक झाल्या आहे- आहे असं वाटतंय का तुम्हाला?
नाही नाही झालं तसं काय स्थानिक
म, राम सातपुते बाहेरचे आहेत म्हणून त्यांना डावलले गेले वगैरे,
नाही, हे सत्य आहे.
म्हणजे डावलले गेले.
डावलले गेले कसं सत्य ते सोलापूरचे असले म्हणजे जरा हे झालं.
अच्छा,
आता ते बिचारी बरीच मुलगी असून ते बरेच काम करते, गोरगरीब असू दे, या असू दे, सगळं काम भरपूर करते ते.
म्हणजे आपलं म्हणजे बाळ आणि दुसऱ्याच कार्टा असं म्हणायचं का?
काय असं म्हणा, आपलं कार्ड दुसऱ्याचं कार्ड.